Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, मी इम्तियाज मुजावर आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. सातारा जिल्ह्यात काल शनिवारी फलटण तालुक्यामध्ये खटके वस्तीत अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर हे शरद पवार गटामध्ये जाणार असल्याच्या चर्चेला मोठ्या प्रमाणात उधाण आलं. या महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या वृत्तवाहिन्यांवर रामराजे नाईक निंबाळकर अजित पवार गटाला सोडून शरद पवार गटामध्ये सामील होत आहेत, हाती तुतारी घेत आहेत. या बातम्याने संपूर्ण महाराष्ट्रासह सातारा जिल्हा खडबडून जागा झाला. रामराजे नाईक निंबाळकर अजित पवार गटाला सोडून तुतारी हातात घेणार आणि कालच फलटण तालुक्यामध्ये खटके वस्तीत रामराजे नाईक निंबाळकर यांनी कालच्या या भाषणामध्ये कार्यकर्त्यांचा तुतारीच्या हातात घ्या असा आग्रह धरताच खटक्यावर बोट आणि टांगा पलटी असा निर्णय रामराजे नाईक निंबाळकरला कार्यकर्त्यांनी घ्यायला लावलाय. या निर्णयामुळे संपूर्ण राज्यात आणि राजकीय वर्तुळात खळबळ मात्र उडाली आहे. एकंदरीतच सातारा जिल्ह्यामध्ये ज्यावेळी अजित पवार गट शरद पवार गटाला सोडून गेल्यानंतर प्रमुख जे नेते आहेत साताऱ्यातले राष्ट्रवादीचे ते रामराजे नाईक निंबाळकर. रामराजे नाईक निंबाळकर यांचा सातारा जिल्ह्यातल्या चार विधानसभा मतदारसंघावर मोठ्या प्रमाणात त्यांची पकड आहे. जर रामराजे नाईक निंबाळकर हे अजित पवार गटाला सोडून शरद पवार गटामध्ये हाती तुतारी घेऊन गेले तर सातारा जिल्ह्यात चार विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन होण्याची चिन्ह निर्माण होणार आहेत. एकंदरीतच रामराजे नाईक निंबाळकर अजित पवार गटाला सोडण्याचा निर्णय का घेत आहेत या पाठीमागे मोठी राजकीय कारणं आहेत. ज्यावेळी अजित पवार हे शरद पवार गटाला सोडून महायुतीमध्ये सामील झाले, उपमुख्यमंत्री झाले, त्यांच्याबरोबरच रामराजे नाईक निंबाळकर हे होते. वेगवेगळ्या राजकारणातल्या कमिटमेंट आहेत, या कमिटमेंट पूर्ण झाल्या नाहीत असा सूर काल रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उमटू लागला. काल फलटण तालुक्यातील खटके वस्तीमध्येच कार्यकर्त्यांनी खटका उडवला. निमित्त होतं एका रामराजे नाईक निंबाळकर यांच्या एका कार्यकर्त्याच्या वाढदिवसाचा. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने रामराजे नाईक निंबाळकर आणि फलटण तालुक्यातील सर्व गावातील, वस्तीतील, वाडीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने या खटके वस्तीमध्ये उपस्थित होते. रामराजे नाईक निंबाळकरांच्या कार्यकर्त्याचा वाढदिवस ही औपचारिकता केक कापून झाल्यानंतरच कार्यकर्त्यांमध्ये एक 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 करून प्रत्येक विभागातील प्रत्येक गावातील कार्यकर्ता उठून आपली खदखद व्यक्त करू लागला. यातच प्रत्येक विभागातील प्रत्येक गावातील प्रमुख कार्यकर्त्यांनी आता चला वाजू या तुतारी, करा उतारी, वाजवा तुतारी म्हणत उपस्थित असणाऱ्या हजारो रामराजे नाईक निंबाळकर यांच्या समर्थक आणि कार्यकर्त्यांना उद्देशून वाजवायची का तुतारी असा सल्ला विचारण्यात आला.
हा एकंदरीतच उपस्थित असणाऱ्या हजारो जनसमुदायाच्या समोर हा ठरावच पास करून घेतला गेला. बोट वर करून रामराजे नाईक निंबाळकरांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या उपस्थित जनसमुदायाने एकत्रितरित्या आपण तुतारी हातात घेऊया असा सूर या ठिकाणी या सभेमध्ये दिला. या कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र होत्या. दरम्यानच रामराजे नाईक निंबाळकर यांच्या समोर होणारा हा सर्व प्रसंग वेगवेगळ्या प्रश्नांना तोंड फोडणारा होता. का अचानक या कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतला, काय नेमकं बिनसलंय, या पाठीमागचा प्रत्येक कार्यकर्ता आपलं खदखद व्यक्त करू लागला. फलटण तालुक्यामध्ये पारंपरिक राजकीय विरोधक असणारे रामराजे नाईक निंबाळकरांचे राजकीय विरोधक हे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर या एकाच घरात असणाऱ्या दोन्हीही नेत्यांच्या विरोधात पहिल्यापासूनच आगीचा विस्तव देखील जात नव्हता. मात्र या दोन्हीही निंबाळकर घराण्याच्या मध्ये असणारा राजकीय वाद पुन्हा एकदा या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चव्हाट्यावर आलाय. लोकसभेला रामराजे नाईक निंबाळकर यांनी अकलूजच्या मोहिते पाटील घराण्याला मदत करत या माढा मतदारसंघामध्ये तुतारी वाजवली. एकंदरीतच रामराजे नाईक निंबाळकर हे महायुतीत दाखल झाल्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांचं कुठलंही या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारीच्या दृष्टिकोनातून ऐकलं गेलं नसल्याची खंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी काल व्यक्त करून दाखवली आणि पुन्हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना ती उमेदवारी दिल्याने पहिलाच मिठाचा खडा या महायुतीच्या यामध्ये पडला. तिथूनच रामराजे नाईक निंबाळकरांनी त्यांचं संपूर्ण राजेघराण्याचं कुटुंब हे मोहिते पाटलांच्या बरोबर उभं राहिलं आणि मोहिते पाटलांचे धैर्यशील मोहिते पाटील हे माढा मतदारसंघामध्ये तुतारी हातात घेऊन ते खासदार देखील झाले आणि तिथंच खऱ्या अर्थानं महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाला. एकंदरीत फलटण तालुक्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी हस्तक्षेप, माण खटावचे आमदार जयकुमार गोरे त्याचबरोबर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची या दोघांची मैत्री रामराजे नाईक निंबाळकरला कायमस्वरूपी पहिल्यापासूनच खटकत होती. कारण या फलटण मतदारसंघामध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांच्या विरोधामध्ये जयकुमार गोरे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेल्या राजकीय षडयंत्राचे बळी अनेक वेळा रामराजे नाईक पडले असल्याची खंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी व्यक्त देखील करून अनेक वेळा दाखवली. ज्या उद्देशाने महायुतीमध्ये अजित पवार गटाच्या बरोबर रामराजे नाईक निंबाळकर गेले, त्या कमिटमेंट्स होत्या, काही शर्ती अटी होत्या, त्या सगळ्या शर्ती अटीचा भंग हा करण्यात आला असल्याची खतखत देखील रामराजे नाईक निंबाळकर यांनी अजित पवार यांच्या समोर अनेक वेळा मांडली असल्याचं रामराजे नाईक निंबाळकर काल बोलून गेले. त्यामुळे आता या सगळ्या घडामोडी ज्या होत आहेत त्या विधानसभेच्या पूर्वी महायुतीला कुठेतरी ब्रेक लागण्याची शक्यता फलटण तालुक्यासह सातारा जिल्ह्यातल्या चार विधानसभा मतदारसंघामध्ये याचे पडसाद उमटतील अशी शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. काल खटके वस्तीमध्ये झालेल्या या मोठ्या कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यामध्ये काल कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येने तुतारी हातात घ्या म्हणून रामराजेंना चिथवलं. मात्र रामराजे यांनी हा सगळा कार्यकर्त्यांचा जो उत्साह होता, जल्लोष होता, तुतारी घेण्याचा जो आग्रह होता तो सगळा अजितदादा यांच्या कोर्टात टाकलाय हा चेंडू. त्यामुळे आता अजित पवार आता या निमित्तानं काय निर्णय घेणार याकडेही आता संपूर्ण सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेले आहे. शरद पवारांना मी सोडलं, मला खूप मोठा त्रास झाला. ज्या शरद पवारांनी एकोणीसशे पंच्याण्णवला मला अपक्ष असताना देखील निवडून आणलं, त्याचबरोबर मला विधान परिषदेचे सभापतीपद देखील शरद पवारांच्यामुळेच मिळालं. माझं राजकीय करि कार्य करिअर घडवण्याचा पाठीमागं शरद पवारांचा हात आहे, शरद पवार माझे दैवत आहेत, अशा भावनिक वाक्यानं ramraje naik nimbalkar यांनी कालच्या खटके वस्तीसह संपूर्ण लाईव्हच्या या माध्यमातून उपस्थित सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये शरद पवारांच्या बाबतीत असणारं जे प्रेम आहे, माझी कृतज्ञता आहे, ती व्यक्त करून दाखवली. या सगळ्या गोष्टींचा एकंदरीतच सर्वासर्व बघता शरद पवार यांच्या बाबत असणारी रामराजे यांची आस्था ही पुन्हा एकदा आता हातात तुतारी घेण्याच्या दृष्टिकोनातून संकेत शंभर टक्के मिळत असल्याचे आता चित्र स्पष्ट होत आहे. एकंदरीतच आपण कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या भावना, कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या पुन्हा एकदा अजित पवार गटाच्या समोर आपण मांडून पुन्हा एकदा निर्णय घेऊ असं देखील रामराजे काल म्हणाले. दरम्यान ज्या कोरेगाव तालुक्यामध्ये यापूर्वीच रामराजे नाईक निंबाळकरांच्या एका सभेमध्येच अजित पवार यांचा कॉल बाळासाहेब सोळसकर यांना आला आणि त्यांनी थेट फलटणची आणि कोरेगाव तालुक्याची उमेदवारी फोनवरच डिक्लेअर केली आणि त्याच फोनची जी उमेदवारी दीपक चव्हाणांची जी डिक्लेअर केली गेली त्याची खतखत रामराजेंच्या मनामध्ये आज देखील काल त्या त्यांच्या भाषणामध्ये दिसून येत होती. कारण ramraje naik nimbalkar हे फलटण तालुक्यामध्ये असे एकमेव नेते आहेत की तेच फक्त फलटण तालुक्याची उमेदवारी किंवा आजपर्यंतचे राजकीय निर्णय घोषित करतात. मात्र अजित पवार यांनी थेट फोनवरून फलटण तालुक्याची विधानसभेची उमेदवारी घोषित केल्याने याबाबतची नाराजगी ramraje naik nimbalkar यांच्या मनात काल आहे हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आता फलटण तालुक्याचे निर्णय जर इतर नेते घेत असतील तर माझा उपयोग काय, असा देखील सवाल फलटण तालुक्याचे नेते ramraje naik nimbalkar यांनी व्यक्त करून दाखवली. दरम्यानच्या काळामध्ये कालच्या झालेल्या या सगळ्या घडामोडीत एकंदरीत जर विचार केला गेला तर सातारा जिल्ह्यामध्ये रामराजे नाईक निंबाळकर आणि शरद पवार यांनी ramraje naik nimbalkar यांना दिली ताकद, त्यामुळे मास लीडर म्हणून ramraje naik nimbalkar यांच्याकडे आजपर्यंत पाहण्यात येत आहे.
जिल्हा बँकेच्या तीन दिवसापूर्वीच्या झालेल्या कार्यक्रमामध्ये तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा आपण दोघे भाऊ भाऊ असं चित्र रामराजे नाईक निंबाळकर आणि अजित पवार यांच्यामध्ये दिसून आलं. जे कॉम्बिनेशन होतं, जे कनेक्शन होतं, जे एकमेकांच्या बाबतीतलं ते देखील स्पष्टपणे दिसून आलं. मात्र रामराजे नाईक निंबाळकर यांनी जिल्हा बँकेच्या कार्यक्रमामध्ये अमित शहांना बोलवलं होतं. मात्र अमित शहांना सातारा जिल्ह्याच्या जिल्हा बँकेच्या कार्यक्रमामध्ये येण्यासाठी कोणी रोखलं हा सवाल देखील रामराजे नाईक निंबाळकर यांनी उपस्थित करत पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्याकडे बोट केलाय. त्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचे राजकारण करत असताना महायुतीचेच दिल्लीचे भाजपचे पूर्णतः दिल्लीमध्ये भाजपचा कारभार वेगळा आणि सातारामध्ये भाजपचा कारभार वेगळा चालतो. म्हणजे नेमकं अमित शहा आणि मोदींपेक्षा सातारा जिल्ह्यातले जयकुमार गोरे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मोठे आहेत का, असा नकळत सवाल हे रामराजे नाईक निंबाळकर यांनी काल आपल्या भाषणातून व्यक्त केला आहे. त्यामुळे आता सातारा जिल्ह्यामध्ये रामराजे नाईक निंबाळकर हे तुतारी हातात धरणार याचे कारण आता साताऱ्यात असणाऱ्या महायुतीतल्या नेत्यांमध्ये असणारी कळवण ही आता या निमित्तानं समोर आली आहे. सातारा जिल्ह्यात आता रामराजे नाईक निंबाळकर कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे तुतारी हातात घेतायत आणि सातारा जिल्ह्यात आता राजकारणात मोठ्या प्रमाणात कलाटणी निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. खटके वस्तीतच त्यांनी अजित पवार गटाला खटका दाबून टांगापलटी करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच येत्या दहा दिवसात कार्यकर्त्यांचा आग्रह, अजित पवार यांच्याशी चर्चा आणि शरद पवार यांची हातात घे तुतारी घेण्याचा निर्णय कितपत यशस्वी ठरतोय हा येणारा राजकारणातील काळच सांगेल. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर हे सातारा जिल्ह्यातले असणारे हे जे एक नेते राज सातारा जिल्ह्यातल्या राजकारणात वेगळी कलाटणी देऊ शकतात हे मात्र आता या निमित्तानं समोर आलंय. कॅमेरामॅन जुबेरसह इम्तियाज मुजावर, Mumbai Tak, सातारा.